Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल आणि जर तो तुम्हाला आवडला तर माझी आपणातील प्रत्येकांना विनंती आहे की तुम्ही तो इतरांबरोबर शेअर करावा, लाईक करावा व तुम्हाला अशा प्रकारचे नवीन नवीन आमचे येणारे संदेश कायम मिळण्यासाठी तुम्ही कृपया बेल रिंग प्रेस करावी. आज आम्ही एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, पुटिंग god first, देवाला सर्वप्रथम स्थान देणे. प्रियजन हो, आमचं जीवन आम्ही वेगवेगळ्या प्राधान्याने जगत असतो. अर्थात रोजच्या जीवनाला आमची सुरुवात होत असते त्यावेळेला आम्ही आदल्या दिवशी आमच्या जीवनाची एक प्लॅनिंग केलेली असते, योजना आखलेली असते की उद्या सकाळपासनं उद्या संध्याकाळपर्यंत मी काय करणार आहे. अर्थात आमच्याकडे अनेक कामं असतात, परंतु आमच्या कामांची आम्ही विभागणी करीत असतो. प्रथम स्थान कशाला द्यावे जे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या कामाची विभागणी करून आम्ही आमच्या कामाला सुरुवात करीत असतो. प्रियजन हो, एक ख्रिस्ती या नात्याने आम्ही प्रत्येक व्यक्तीने आम्ही देवाला आमच्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवून त्याला आमच्या जीवनात सर्वाधिक महत्त्व द्यावे, कारण त्याच्यापासूनच तर आम्हाला श्वास मिळाला आहे. आमच्या जीवनाचे सगळे मार्ग त्याच्या हाती आहे. त्यानेच आमच्यासाठी दार उघडले तर दार उघडू शकते. कितीही आम्ही मेहनत करून आम्ही काही करू शकत नाही. आमचं आरोग्य त्याच्या हाती आहे, आमचं भवितव्य त्याच्या हाती आहे. आमच्या जीवनामध्ये काय असावे, आम्हाला काय हवं आहे, हे सगळं देवाच्या हातात आहे. त्या देवाला जर आम्ही पहिलं स्थान देऊ आणि त्याची आम्ही आराधना करू तर प्रियजन हो, आमचं जीवन आशीर्वादित झाल्याशिवाय राहणार नाही. या जगात अनेक लोक आहेत, सगळेच लोक देवाला प्राधान्य देऊ शकत नाहीत, कारण त्याचे महत्त्व त्यांना नाही. देवाची इच्छा आहे की आम्ही देवाला सर्वाधिक महत्त्व द्यावे. जर आम्ही देवाला सर्वाधिक महत्त्व देऊ तर आम्ही त्याला सर्वप्रथम प्राधान्य देऊ. प्रियजन हो, तुम्ही आपल्या जीवनात जर यशस्वी होऊ इच्छित असाल तर सर्वात प्रथम नियम आहे देवाला प्रथम स्थान द्या, तर तुम्ही आशीर्वाद युक्त व्हाल आणि बाकीच्या सर्व जीवनातील गोष्टी आपापल्या ठिकाणी बरोबर येतील. म्हणून आजचा हा विषय हा फारच महत्त्वाचा विषय आहे, आपणा सर्वांपुढे मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. माझी विनंती आपणातील प्रत्येकांना की आजचा हा संदेश सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. Christian नात्याने आमची कोणती गोष्ट फार मोठी ठरते? कदाचित आमच्याकडे या प्रश्नाचे वेगवेगळे उत्तर असू शकते, परंतु येशूच्या काळात एका व्यक्तीने यावरून प्रश्न विचारला. मत्तय वर्तमान याचा 22 अध्याय आणि याचं वचन आम्ही 36 पासून वाचत आहोत. गुरुजी, नियमशास्त्रांतील कोणती आज्ञा मोठी आहे? मोठी आज्ञा कोणती? तो त्याला म्हणाला. येशूने उत्तर दिले, तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतकरणाने, पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती कर, हीच मोठी व पहिली आज्ञा. प्रभू या वाचलेल्या पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देवो. आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. प्रियजन हो, आम्हा सर्वांना हे माहित हवं की देवाने सगळ्यात मोठी आज्ञा कोणती दिली आहे आणि सगळ्यात पहिली आज्ञा कोणती आहे. प्रियजन हो, आम्हा प्रत्येकांना ही इच्छा आहे की आमच्यावर प्रेम केलं जावं. देव जो विश्वाचा निर्माण करता आहे त्याचीही हीच इच्छा आहे की त्याच्यावर आम्ही जे उत्पत्ती आणि तो जो उत्पन्न करता त्याच्यावर आम्ही प्रेम करावे, ही त्याची इच्छा आहे. म्हणून त्याने ही आज्ञा दिली आहे की आम्ही देवावर प्रेम करावे. जेव्हा आम्ही देवावर प्रेम करीतो तेव्हा आम्ही हे दाखवितो की आम्ही देवाला आमच्या जीवनामध्ये प्रथम स्थान दिलेलं आहे. देवाला आमच्याकडून प्रेम कसं हवं आहे माहित आहे? मत्तय कृत वर्तमान 10वा अध्याय याचं वचन 37 मी वाचत आहे. जो माझ्यापेक्षा आपल्या बापावर किंवा आईवर अधिक प्रेम करीतो तो मला योग्य नाही. म्हणजे देवाला आमच्या जीवनाकडनं प्रायोरिटी, प्राधान्य हवं आहे. पहिलं प्राधान्य आमच्या रिलेशनशिपमध्ये, आमचे नाते संबंधामध्ये आम्ही देवाला दिलं पाहिजे. लक्षात घ्या, जो माझ्यापेक्षा मुलावर किंवा मुलीवर अधिक प्रेम करीतो तो मला योग्य नाही, हे येशू शिकवत आहे. प्रियजन हो, येशूची इच्छा आहे की आमच्या सर्व या पृथ्वीवरील नात्यांमध्ये आम्ही देवावर सर्वाधिक प्रेम करावे, कारण पृथ्वीवरील नाते आमची ही क्षणभंगूर आणि तात्पुरती आहेत, ही थोड्या काळासाठी आहे. परंतु देवावरचं आमचं जे काही प्रेम आहे, त्याच्याशी आमचं जे नातं आहे हे अनंत काळचं आहे. म्हणून अनंत काळचं कधीही नाहीसं होऊ शकणार नाही. आणि देवाला असं प्रेम करणारा व्यक्ती हवा आहे जो सर्वाधिक प्राधान्य या नात्यामध्ये देवाला देईल. काय आज आम्ही तयार आहोत आमचे नाते देवाबरोबर जोडण्यासाठी? हे प्रेम देवाला हवं आहे. अर्थात आमच्या जीवनात जे काही आहे त्या सगळ्याद्वारे आम्ही देवावर पहिलं प्रेम करावं. हे उत्तर आम्हाला खूप स्पष्टीकरण देऊन जाते. अर्थात देवाला प्रथम स्थान आमच्या व्यक्तिगत जीवनात देणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे व त्याचे पालन करू तरच ते आम्ही पूर्ण केले असे आम्ही म्हणू शकतो. देवाला प्रथम स्थान देणे म्हणजे देवाला आमचे हृदय देणे. तेव्हा आम्हाला ही गोष्ट समजणे गरजेचे आहे की आमचे हृदय हे एक राज्य आहे आणि त्यात राजा असतो. येशूला जेव्हा आम्ही आमच्या स्वतःच्या तारणासाठी स्वीकारले तेव्हा केवळ एक तारणारा व उद्धारकर्ता म्हणूनच स्वीकारले नसून त्याला आम्ही आमचा प्रभू म्हणूनही स्वीकारलेला आहे. अर्थात प्रभू या नावाचा अर्थ अनेक लोक जाणत नसतात. प्रभू याचा अर्थ आहे सत्ता करणारा, राज्य करणारा. अर्थात प्रभूला आमच्यावर सत्ता करायची आहे, आमच्यावर राज्य करायचं आहे. काय आपण आपल्या स्वतःला आपल्या हृदयातील राजासनावरून खाली करून प्रभू येशूला आमच्या हृदयाच्या राजासनावर बसू देऊ शकतो काय? हा तो प्रश्न आहे. याला म्हणतात देवाचं प्रभुत्व. देव आमच्या जीवनामध्ये जबरदस्तीने येऊन राहू इच्छित नाही. तो विश्वाचा निर्माण करता आहे. त्याची इच्छा आहे की आम्ही त्याला बोलवावे या हृदयात, आमच्या हृदयातील जे राजासन त्यांतून स्वतःला खाली उतरवावे. हे स्थान फक्त देवाचे आहे. आम्ही कोणाला तरी त्यात स्थान दिले आहे, त्यामुळे आम्ही इतर गोष्टींना पहिले प्राधान्य देऊ लागलेलो आहोत. ही खरी वास्तविकता आहे. अर्थात पापाचे ठकविणेच आम्हाला बहकविते, तेव्हा हृदयात विविध मूर्त्या आम्ही बसवितो. आमच्या आयुष्यात असे काहीतरी आहे ज्याला आम्ही पहिले प्राधान्य दिले आहे. अर्थात आमच्या हृदयाच्या स्थानात आम्ही नोकरीला पहिलं प्राधान्य देतो, आमच्या मुलांना, आमच्या जोडीदाराला, नातेसंबंध, पैसा, खेळ, स्वप्न, छंद इत्यादी गोष्टींना प्रथम स्थान दिलेलं आहे. आमच्या जीवनात ज्या गोष्टीची मागणी आहे त्याला आम्ही पहिलं स्थान देतो. जे नोकरीला पहिले प्राधान्य देतात ते दिवसभर त्याविषयी विचार करीतात व त्यामध्ये गुंतलेले असतात. ज्यांचे प्राधान्य कुटुंबाला असते कुटुंबातील क्रियाकलापांमध्ये गुंतलेले असतात. या उदाहरणावरून कळते की आम्ही कशाला अधिक मूल्य देतो. तर कैक वेळेला आम्हाला आढळते की आम्ही आमच्या नातेसंबंधाला अधिक महत्त्व देतो, त्यामुळे आमचे पहिले प्राधान्य नातेसंबंध असते. परंतु प्रियजन हो, देवाने या बायबलमध्ये 10 आज्ञा दिल्या आणि त्यातील पहिल्या आज्ञेत त्याने काय म्हटले? निर्गम याचा 20 अध्याय याचं वचन 3 ते 6 वचन मी वाचत आहे. माझ्याखेरीज तुला वेगळे देव नसावे. म्हणजे देवाची ही आज्ञा आहे की आम्ही देवाला सोडून इतर कोणालाही मानता कामा नये, कोणाच्या पायी पडता कामा नये. आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको. वर आकाशांतील, खाली पृथ्वीवरील, पृथ्वीखालच्या जलांतील कशाचीही प्रतिमा करू नको. 5वं वचन, त्यांच्या पाया पडू नको किंवा त्यांची सेवा करू नको, नमन करू नको, चुंबन घेऊ नको. याचा अर्थ आहे कारण मी तुझा देव परमेश्वर ईर्ष्यावान देव आहे. म्हणजे मला राग येतो, द्वेष वाटतो जे अशा प्रकारे करतात. अर्थात या देवाच्या वचनाशी आम्ही आमच्या स्वतःची बारकाईने जर तुलना केली तर आम्हाला हे आढळेल की कितीतरी गोष्टींनी आमचा वेळ, पैसा, विचार आणि लक्ष वेधून घेतलेले आहे, खेचून घेतलेले आहे व देवाचे स्थान त्या त्या गोष्टींनी घेतलेले आहे. हे स्थान फक्त देवाचे आहे. आम्ही कोणाला तरी त्यात स्थान दिले आहे, त्यामुळे आम्ही इतर गोष्टींना पहिले प्राधान्य देऊ लागलेलो आहोत. अर्थात आमच्या हृदयामध्ये आम्ही दुसऱ्या गोष्टीला प्रथम स्थान देतो तेव्हा आम्ही आमच्या हृदयात मूर्ती बाळगतो, देवाचे स्थान त्या एखाद्या विशिष्ट गोष्टीला देतो. अर्थात येथे मला सांगण्याचा अर्थ हा आहे की काहीही गोष्ट आपल्यासाठी देव बनू शकते. आज अनेकांच्या जीवनात मोबाईलने फार मोठं प्राधान्य घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मोबाईल हा देव बनलेला आहे. स्वतःला प्रश्न हाच विचारावा की काय मी देव व त्याच्या वचनापुढे नतमस्तक आहे की माझ्या भावनांना मी नतमस्तक आहे? जे माझा द्वेष करीतात, बघा, जे देवाचा द्वेष करीतात, या आज्ञेचा द्वेष करीतात, त्यांच्या मुलांना तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत वडिलांच्या अन्यायाबद्दल शासन करीतो. आणि जे माझ्यावर प्रेम करतात व माझ्या आज्ञा पाळितात अशांच्या हजारो पिढ्यांवर मी दया करीतो. प्रियजन हो, तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला तुमच्या संतानांना आशीर्वाद मिळावा तर तुम्हाला या चक्रांतून बाहेर येणे गरजेचे आहे. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आम्ही आमच्या पापांचा पश्चाताप करून ज्या मूर्त्या आम्ही आमच्या हृदयात बाळगलेल्या आहेत आजपर्यंत आणि त्यांची आम्ही पूजा करीत आलेलो आहोत, तर जिवंत देवाकडे क्षमेची याचना करा व त्याला सांगा, माझे हृदय फक्त तुझ्यासाठी आहे, तू माझ्या जीवनाचा राजा आहे, मी आता ह्या क्षणी माझं जीवन तुझ्या अधीन करीत आहे. दुःखद गोष्ट ही आहे की आज पुष्कळ ख्रिस्ती लोकांच्या जीवनात देवाला फार छोटे स्थान आहे. अर्थात देवाला प्राधान्यच नाही. त्यांना वाटते ते आठवड्यांतून एकदा प्रार्थनेला जाऊन देवावर जणू उपकार करीतात. प्रियजन हो, मत्तयकृत शुभवर्तमान 6 अध्याय याचं 33 वचन काय म्हणते? तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्यास झटा, म्हणजे त्यांच्या बरोबर याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. देवाला प्रथम स्थान देतो, त्याचे राज्य आम्ही मिळविण्यास झटतो. याचा अर्थ काय? आमच्या जीवनात सर्व निर्णयात, सर्व कृतीत त्याला आम्ही पहिलं स्थान देतो. अर्थात आज आम्हाला काय आढळते? अनेक ख्रिस्ती लोकांच्या जीवनामध्ये त्यांच्या नित्यक्रमात, त्यांच्या जीवनात देवाच्या सत्यवचनांनी हस्तक्षेप करू नये अशा प्रकारची त्यांची मनोवृत्ती झालेली असते. हे वास्तविक योग्य नाहीये. अर्थात त्यांचे प्रात्यक्षिक जीवन एकदम वेगळे असते आणि देव म्हणून जे ते मानतात ती केवळ एक औपचारिकता असते. बाहेरून फक्त आम्ही दाखवितो की आम्ही देवाची प्रार्थना करीतो, परंतु अंतःकरणात त्याच्याविषयी मुळीच प्रेम नाही. असे लोक जाणतही नसतात, कारण ते देवाला मान देत नसतात, उलट देवाचा नकार करीतात. त्यांच्या जीवनाच्या निर्णयात देवाच्या ज्ञानाला ते अनुसरत नाहीत. तेव्हा त्यांना चिंता, कटुता ग्रासते, राग ग्रासतो. त्यामुळे त्यांच्या शरीरावर आजार आणि रोग याचेही दुष्परिणाम दिसून येतात. पापाचे ठकविणेच आम्हाला बहकविते. तेव्हा हृदयात गर्व, अहंकार भरतो. प्रियजन हो, देवाच्या लेकरांचे जीवन ह्या कारणामुळे दयनीय बनते, कारण स्वर्गीय पित्याविरुद्ध बंडखोरी करून आम्ही आनंदी राहू शकत नाही. देवाला प्रथम स्थान देण्यासाठी सर्वप्रथम आम्ही देवाला व्यक्तिशः ओळखायला हवे व त्याच्याशी आमचे जवळीकतेचे सखोल नाते हवे. तेव्हा देव आमच्या जीवनाचा केंद्रबिंदू बनतो. त्याला जीवनाच्या विविध आणि सर्व क्षेत्रात समाविष्ट केले पाहिजे. त्याला खुश करण्यासाठी आम्ही जगलो पाहिजे. तेव्हा आमचे जीवन आशीर्वादित होते व समृद्ध होते. देवाची सेवा हृदयापासून करणे हा निर्णय आम्ही स्वयंभूत घेतला पाहिजे. रोमकरांस पत्र 12 अध्याय 1 वचनापासून मी वाचत आहे. म्हणून बंधुजन हो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवितो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावी. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. वचन म्हणते की त्याने स्वरक्ताने आम्हाला विकत घेतले आहे. तरी पण देव आमच्याकडून अपेक्षा करीतो की आम्ही स्वयंभू स्व इच्छेने आम्ही देवाला आमचं जीवन समर्पित करावं. आमचं जे अस्तित्वाचे भाग आहेत, शरीर, आत्मा, प्राण आणि मन, हे आम्ही देवाला अर्पण करणे गरजेचे आहे. ही आमची आध्यात्मिक सेवा आहे. देवाला आमचं शरीर हवं आहे. देवाला आमचं शरीर आम्ही दिलं पाहिजे. देव आत्मा आहे. आमचे हात हे देवाचे हात बनावे.
आमचे पाय हे देवाचे पाय बनावे, आमचे मुख देवाचे मुख बनावे, ही देवाची इच्छा आहे. प्रथम देवाला शोधा, मग तो जीवनातील इतर सर्व क्षेत्रात तुमची काळजी घेईल. देवावर सर्व गोष्टीहून, कोणत्याही गोष्टींपेक्षा सर्वाधिक प्रेम करणे ही गोष्ट काही सोपी नाहीये. देवाला प्रथम स्थान देणे म्हणजे आमच्या दिवसाची सुरुवात, म्हणजे सकाळचा जो आमचा पहिला विचार आहे आणि रात्रीचा आमचा शेवटचा जो विचार आहे त्यामध्ये आम्हाला देवाचे गोड ध्यान करणे गरजेचे आहे. रोजच्या प्रार्थनेच्या सवयीद्वारे आमच्या जीवनातील प्रत्येक दिवसाची सुरुवात रोज प्रार्थनेद्वारे व्हायला हवी. आमच्या दिवसातल्या 24 तासातला 10वा भाग म्हणजे 2 तास 40 मिनिटे आम्ही देवाला द्यायला हवे. हा आमच्या वेळेचा देवाला दिलेला दशमांश आहे. मत्तयकृत वर्तमान याचा 6वा अध्यायाचं वचन 6 पासून मी वाचत आहे. तू तर जेव्हा जेव्हा प्रार्थना करीतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा, दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तिचे फळ देईल. तुम्ही प्रार्थना करिता तेव्हा परराष्ट्रीयांसारखी व्यर्थ बडबड करू नका. आपण पुष्कळ बोललो म्हणजे आपले मागणे मान्य होईल असे त्यांना वाटते. तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्यापाशी मागण्यापूर्वीच जाणून आहे. प्रियजन हो, दिवसाचे 24 तास देवाने आम्हाला दिलेले आहेत. दिवसाला सुरुवात करीत असताना आम्ही पहिला वेळ, पहिला तास देवाला द्यायला हवा. जेव्हा आम्ही देवाला तो वेळ देतो तेव्हा आम्ही दाखवितो की आमच्या जीवनातील पहिलं प्राधान्य देव आहे. काही लोक म्हणू शकतात की ब्रदर, आम्हाला खूप कामं असतात. हो, प्रत्येकांना कामं असतात, परंतु आमच्या कामाचे आम्ही प्राधान्य करीत असताना आम्ही पहिलं प्राधान्य देवाला द्यावे ही देवाची इच्छा आहे. अनेक लोक सकाळी उठून आपल्या कामाला पहिलं स्थान देतात, निघून जातात कामावर. आणि आम्हाला अनेकांना अनुभव आहे की आम्ही अनेक लोक खेचले जात असतो आणि मग दिवस असा जातो की आम्हाला कळत नाही की वेळ कुठून भरली. आणि प्रार्थना रहित असे जीवन अनेक लोक जगतात. त्यामुळे ते सैतानाच्या पाशात सापडतात, फंदात सापडतात, त्यांची फसवणूक केली जाते. सैतान त्यांच्यासाठी षडयंत्र रचतो. दिवसभर ते एवढे गुंतलेले असतात की त्यांना देवाचे स्मरण नसते आणि ते आपल्या हृदयात अपेक्षा बाळगतात की देवाने त्यांना मार्गदर्शन करावे, देवाने त्यांचे रक्षण करावे, देवाने त्यांच्या बरोबर राहावे, त्यांच्या गरजा भागवाव्या. देवाला प्रथम स्थान देणे म्हणजे काय? देवाला रोज सकाळी आम्ही कृतज्ञपूर्वक धन्यवाद दिला पाहिजे. त्याने जे काही माझ्यासाठी आजपर्यंत केले आहे, त्याने जे काही मला आजपर्यंत दिले आहे, बसा त्यावर विचार करा, त्या गोष्टी आठवा आणि देवाला हृदयांतून सांगा, तू किती चांगला आहेस माझ्यासाठी. ह्याप्रमाणे आम्ही देवाला दररोज प्रथम स्थान दिले पाहिजे, कृतज्ञपूर्वक त्याचे आभार मानले पाहिजे.
जेव्हा आमच्या मनाचा, हृदयाचा, जीवनाचा केंद्रबिंदू देव बनतो तेव्हा आमच्या आतील मनुष्य नवा केला जातो आणि आम्ही अशा प्रकारे हा वेळ देवाच्या चरणी व्यतीत केल्याने देव त्या दिवसासाठी आम्हाला महान कृपा पाठवून देतो. देवाला आम्ही प्रथम स्थान द्यावे हे फार महत्वाचे आहे. त्यावरच आमच्या जीवनाचे सुख, समाधान, शांती, आनंद अवलंबून आहे. आज अनेक लोक ख्रिस्ती जीवन अशा प्रकारचं जगत आहेत, देवाला प्रथम स्थान न देता. त्यामुळे त्यांच्या ख्रिस्ती जीवनात ना प्रकाश, ना देवाची साक्ष, ना त्यांच्या जीवनातनं कोणत्या व्यक्तीचा उद्धार, आणि या कारणामुळे ते निराश राहतात, जीवनामध्ये हार पत्करतात, त्यांना विजय मिळत नाही. विजय मिळण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट देवाला प्रथम स्थान आम्ही दिले पाहिजे. आम्ही ज्या वेळेला दिवसातला पहिला भाग देवाला देतो तेव्हा आम्ही देवाला दाखवितो की तू माझ्या विचाराचा, माझ्या जीवनाचा सर्वात पहिला आणि महत्वाचा भाग आहे. तुझ्याशिवाय मी शून्य आहे, तुझं सहाय्य मला हवं आहे. मग तुम्ही कामाला जा, तुमच्या कामात देव सहाय्य करील. आम्ही ज्या वेळेला देवाला प्रथम स्थान देतो, आमचा वेळ गुडघे टेकून देवाच्या सानिध्यात आम्ही घालवितो, तेव्हा आमचं जीवन आशीर्वादित होते. प्रार्थना ही काही सकाळ, दुपार, संध्याकाळ करण्याची औपचारिकता नाहीये. तुम्ही गाडी चालविताना प्रार्थना करू शकता. तुम्ही शाळेत आहात, कॉलेजात आहात, फॅक्टरीमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, आम्ही भांडी घासत आहोत किंवा आम्ही भाजी चिरत आहोत, आम्ही कपडे धुत आहोत. अर्थात दिवसातील आमचे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ही सर्व कामे करीत असताना देवाकडे आमचे लक्ष केंद्रित करून दिवसभरातील छोट्या छोट्या क्षणामध्ये प्रार्थना करून देवाशी जोडून राहणे म्हणजेच देवाला प्रथम स्थान देणे आहे. ध्यानात घ्या, या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. लूककृत वर्तमान याचा 10वा अध्याय आणि याचं वचन 41 आणि 42 मी वाचत आहे. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्थे मार्थे, तू पुष्कळ गोष्टींविषयी काळजी व दगदग करतेस, परंतु थोडक्याच गोष्टींचे किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे. अर्थात येशू ख्रिस्त मार्थेला आपल्या जीवनातील प्राधान्याविषयी बोलत आहे. अर्थात मार्थेने येशूला आपल्या घरात स्वीकारले आणि येशूला काय पाहिजे आहे हे न विचारता तिने आपल्या मताप्रमाणे सुरुवात केलेली आहे. तिचे प्राधान्य चुकीचे ठरलेले आहे, लक्षात घ्या. आणि तिची तारंबळ उडालेली आहे, कामाचा भार तिच्यावर आलेला आहे आणि त्या सगळ्यामुळे ती काळजी फार करीत आहे आणि दगदग करून कुरकुर करीत आहे आणि येशूवरच दोष देत आहे की मरिया आळशी झालेली आहे, तिला तू काहीच सांगत नाही. पण येशू या ठिकाणी मार्थेला आपल्या जीवनाचे प्राधान्य समजावित आहे. काय समजावित आहे? परंतु थोडक्याच गोष्टींचे किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे. एक गोष्ट तू करायला पाहिजे ज्याला फार प्राधान्य आहे, जी माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. काय आहे? मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. अर्थात मरिया ही येशूच्या चरणाशी बसून त्याची वाणी ऐकत राहिली आणि ही गोष्ट येशूला फार आवडलेली आहे. ख्रिस्ती जगतामध्ये आम्ही काय पाहत आहोत? आज अनेक लोक पुष्कळ काही गोष्टी करायला मार्थेप्रमाणे तयार आहेत, पण मरियेप्रमाणे येशूच्या चरणाशी बसून त्याचं वचन वाचत राहणे, देवाकडून ऐकत राहणे ही गोष्ट फार महत्वाची आहे. याला लोक वेळ देऊ इच्छित नाहीत.
देवाच्या वचनाचे मनन आणि चिंतन हा एक महान मार्ग आहे देवाला प्रथम स्थान देण्याचा. देवाच्या वचनावर आम्ही प्रेम करायला हवे, कारण ते फार अद्भुत आहे. त्याच्या वचनामध्ये ज्ञान समाविष्ट आहे, म्हणून आम्ही सुसंगत वेळ वचनाच्या मनन चिंतनाला द्यायला हवा. त्याच्या वचनांतून आम्हाला उत्तेजना प्राप्त होते, सांत्वन प्राप्त होते, प्रेरणा प्राप्त होते, आमच्या जीवनाची सुधारणूक घडते. त्याचे वचन हृदयामध्ये शांती देते, आमच्या जीवास स्थिर करते आणि आमच्या मनाचे नवीकरण करते. ते वचन आम्हाला दररोज देवाच्या जवळ नेते. म्हणून आम्ही दररोज सकाळी आमच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी बायबल वाचणं अतिशय गरजेचे आहे.
ख्रिस्ती जगतात सर्वाधिक लोक आम्हाला हे आढळत आहे की देवाला काय पाहिजे हे विचारण्यापूर्वी ते आपल्या कामाला सुरुवात करीत आहेत. आम्ही तेच करावं जे देवाची आमच्याविषयी इच्छा आहे.
नंतर वचन आम्हाला शिकविते की आमच्या आठवड्याचा पहिला दिवस आम्ही देवाला द्यायला हवा, म्हणजे रविवार हा आम्ही देवाला द्यायला हवा. येशू ख्रिस्त रविवारच्या दिवशी पुनरुत्थित झाला, म्हणून हा पुनरुत्थानाचा स्मरण दिवस आहे. अर्थात आम्ही ही गोष्ट प्रेषित 2 अध्याय 46 वचनात पाहतो की प्रेषितांच्या काळात जेव्हा ख्रिस्ती मंडळीचा आरंभ झाला तेव्हा मंडळी दररोज उपासनेसाठी एकत्रित जमत होते. आठवड्याचा पहिला दिवस हा रविवार आहे, परंतु रविवारचा दिवस हा उपासनेचा, प्रार्थनेचा दिवस आहे. म्हणून आम्ही चर्चला जाणे वगळता कामा नये. अर्थात या उपासनेच्या दिवसाचा आम्ही आदर केला पाहिजे. आमची इतर कामे, छंद आम्ही बाजूला ठेवले पाहिजेत. देवाला आम्ही प्रथम स्थान देऊन आम्ही आलो पाहिजे. कैक वेळेला अनेक लोक सकाळी त्यांना झोपायचं असते, म्हणून ते प्रार्थनेला उपस्थित राहू इच्छित नाहीत, ते कंटाळा करीतात. अशा प्रकारचं जीवन हे आशीर्वादित आणि शिस्तीचं जीवन नाहीये. अनेक ख्रिस्ती लोकांच्या जीवनामध्ये ही सवय असते की ते इतर गोष्टीला प्राधान्य देत असतात. अर्थात अनेक ख्रिस्ती लोक अशा प्रकारची जीवनशैली जगत असतात की ते चर्चला जाणे वगळतात, त्यामुळे त्यांचा संपूर्ण आठवडा हा त्रासामध्ये जात असतो, याची जाणीव त्यांना होत असते. प्रियजन हो, देवाची मंडळी, देवाचं चर्च हे एक कुटुंब आहे. अर्थात आमचं जीवन देवाच्या कुटुंबाभोवती आम्ही उभारलं पाहिजे.
देवावर अवलंबून राहणे याचा अर्थ काय? देवाचे मार्गदर्शन शोधणे, देवाकडे अधीन होऊन प्रार्थनेत देवाचा निर्णय, त्याच्या इच्छेचा शोध करणे, देवाला विचारणे, मी काय करावे अशी तुझी इच्छा आहे, तू मला सांग. तिथपर्यंत आम्ही देवाची वाट पाहणे जिथपर्यंत देव मला काही कळवीत नाही आणि तो जे मला कळवितो त्याप्रमाणेच मी करणे. देवाला वगळून कधीच मी निर्णय घेणार नाही हे प्रथम मनी आम्ही बाळगलं पाहिजे. देवावर भरोसा करा, मग तुमच्या विचारांच्या पलीकडे देव तुमच्या जीवनाचे मार्ग सरळ करील.
नीतिसूत्र याचं 3 अध्याय याचं वचन मी 5 पासून वाचत आहे 7 पर्यंत. तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. देवाचा आदर केल्याने आमचं मार्गदर्शन देव करतो. आज अनेक लोक या जगात भटकत आहेत, ठेचा खात आहेत, कारण त्यांना मार्गदर्शक नाही आणि देवाशिवाय उत्तम काउन्सिलर कोणी नाही. कारण देव आमचं भवितव्य जाणतो. उत्तम मार्गदर्शक म्हणून तो आम्हाला परफेक्ट मार्गाने चालवू शकतो. तोच उत्तम मार्गदर्शक आहे. वचन म्हणते, तू आपल्या दृष्टीने स्वतः शहाणा समजू नको, परमेश्वराचे भय धर आणि दुष्कर्मापासून दूर राहा. आम्हाला आमच्या स्वतःला शहाणे समजता कामा नये. आम्हाला देवाचे भय धरणे आहे आणि हरेक वाईटापासून आम्हाला दूर राहणे आहे. प्रियजन हो, देवाला प्रथम स्थान देत आहोत तर आम्हाला देवावर अवलंबून राहणे फार गरजेचे आहे.
देवावर अवलंबून राहणे याचा अर्थ काय? अर्थात माझी प्रवृत्ती, मूल्य, प्रतिक्रिया, माझा वेळ मी कसा वापरावा हे सर्व देवासाठी जगण्याची सवय आम्ही आत्मसात करणे आहे. अर्थात देवाच्या प्रत्येक लेकरांचे हे प्राधान्य हवे की त्यांनी याची खात्री बाळगावी की देव माझ्या जीवनाचा अग्रगण्य आहे. अर्थात आम्ही मुखाने बोलून फायदा नाही, देवावरील प्रेम आमचे कृतीने प्रकट होणे गरजेचे आहे.
जेव्हा आम्ही देवावर अवलंबून राहतो आमची हार होत नाही, फसवणूक होत नाही. लक्षात घ्या, आम्ही भटकू शकत नाही, कारण देव आमचा कायमचा सततचा मार्गदर्शक होतो.
देवावर प्रेम करणे, देवाला प्रथम स्थान देणे म्हणजे इतर कोणत्याही गोष्टीहून आम्ही देवावर अवलंबून राहिले पाहिजे. तुमच्या जीवनातील देवाच्या स्थानाचे हे सर्वात शुद्ध माप आहे. देवाला आम्ही म्हणावे, हे प्रभुदेवा, मला हे करायचे आहे, परंतु तुझ्याशिवाय मी हे करू शकत नाही. अर्थात जीवनातील सर्व गोष्टीत देवाला आम्ही समाविष्ट करणे म्हणजेच त्याला प्रथम स्थान देणे आहे. आमचे प्रत्येक संघर्ष, आमच्या समस्या देवाने हाताळाव्या.
नीतिसूत्रे याचा 3 अध्याय याचं 9 आणि 10 वचन मी वाचत आहे. तू आपल्या द्रव्याने व आपल्या सर्व उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान कर, म्हणजे तुझी कोठारे समृद्धीने भरतील, तुझी कुंडे नव्या द्राक्षरसाने भरून वाहतील. प्रियजन हो, जेव्हा आम्ही देवाला प्रथम स्थान देतो तेव्हा आम्ही आमच्या जीवनात मिळालेल्या द्रव्याने म्हणजे पैशाने जे उत्पन्न आम्हाला मिळते त्याचं प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान केला पाहिजे. आम्हाला जर 10,000 रुपये पगार असेल तर 1,000 आम्हाला देवाला देणे गरजेचे आहे. ही देवाची आज्ञा आहे. प्रथम फळ म्हणजे आम्ही ते 10,000 जे आम्हाला मिळालेले आहे उत्पन्नाचे, ते वापरण्यापूर्वी आम्ही पहिले 1,000 देवाला आम्ही दिले पाहिजे आणि ते आम्ही आमच्या कुटुंबासह प्रार्थना करून, पवित्र करून त्या पैशाबद्दल, आम्हाला मिळालेल्या उत्पन्नाबद्दल देवाला केंद्रबिंदू मानून त्याला धन्यवाद दिला पाहिजे आणि त्याच्या भांडारात आम्ही दशमांश आणला पाहिजे, अर्पण आणले पाहिजे. ह्या आमच्या करण्याद्वारे आम्ही देवाला हे दाखवितो की आम्ही तुझे भय धरतो, आम्ही तुझ्या आज्ञा मानतो आणि तुझा सन्मान आणि आदर करीतो, कारण आम्हाला जे काही मिळाले याचा स्रोत तू आहे. ही देवाची इच्छा आहे की त्याचे लोक आशीर्वादित व्हावे. म्हणून देवाचा सन्मान आम्ही करणं फार फार गरजेचे आहे. 10वं वचन म्हणते, म्हणजे तुझी कोठारे समृद्धीने भरतील. आज अनेक ख्रिस्ती लोक गरीब आहेत आणि ते गरीब का आहेत? त्यांच्या जीवनात तुटवडा का आहे? त्यांना कमी का पडत आहे? कारण ते देवाचा सन्मान करीत नाही. आपल्या पैशामध्ये देवाला प्रथम स्थान देणे गरजेचे आहे. ज्या वेळेला आम्ही देवाला स्थान देऊ, त्याचा आदर करायला लागू, आमच्या कुटुंबामध्ये देव समृद्धी आणील, आमची कोठारे आशीर्वादाने भरतील, तुझी कुंडे नव्या द्राक्षरसाने भरून वाहतील.
देवाने आम्हाला देण्याचा हा जो नियम दिला आहे ही एक परीक्षा आहे, कारण देव आम्हाला पारखत असतो. अर्थात देवाला आमचा पैसा नकोय, त्याला तुमचे हृदय हवे आहे. म्हणून सर्व विचार व तर्क करण्याचे आम्ही प्रयत्न सोडून दिले पाहिजेत. कैक वेळेला आम्ही हे विचार आमच्या मनात बाळगतो, हे पैसे माझे आहेत. काय आमच्या पैशाचा मालक देव नाही आहे का अजून? काय आमचे पैसे हे देवाचे आहेत हे अजून आम्ही समजलेलो नाही आहेत का? काय आम्ही देवावर पैशाहून अधिक प्रेम करतोय का? देवाचा दशांश आमच्याकडे ठेवणे योग्य नाही. देव म्हणतोय, तुम्ही मला ठकवता. देवाला आमच्या व्यक्तिगत जीवनात आपल्या प्राधान्यक्रमात योग्य ठिकाणी म्हणजे प्रथम स्थानी ठेवल्याने आमच्या जीवनात प्रेम, आनंद आणि शांतीचे उदंड जीवन आम्हाला लाभते. आध्यात्मिक बल आमच्या जीवनास लाभते. आमच्या जीवास सांत्वन लाभते.
आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.